माल आहे मीडियम गोल्टा कळ
तेराच गेले ना भाऊ.
पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे, बघू शकता.
हा.
का बघेल काका भाव? का गेल भाव?
तेराशे.
तेराशे
तेराशे.
तेराशेच गेले का? का माल कुठला आहे?
साठाना.
सटाणा. किती माल शिल्लक अजून?
मला दीडशे पण.
दीडशे क्विंटल आहे का? बियाणं कोणतं म्हटलंय?
बियाणं येतो घरगुती.
घरगुतीच आहे का? सटणून आलेत काका. माल बघू शकता, बिस्किट कलर मध्ये पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे.
एक फूट गाडी नाही.
<coughs> पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे, बघू शकता. का भाव गेले? हा, चौदाशे. कुठले? गोयगाव भाऊ. किती माल शिल्लक अजून?
अजून गण तीस ट्रॅक्टर.
तीस टेलर आहे. कोणतं आहे बियाणं?
हे अमरचं आहे.
अमर.
भीमचं.
अच्छा अच्छा, अमरचं बियाणं आहे का? ठीक आहे, धन्यवाद. माल बघू शकता. चौदाशेच ना? चौदा चौदाशे एक्केचाळीस, चौदाशे एक्केचाळीस रुपये गेले.
चौदाशे एक्केचाळीस.
मीडियम गोल्ड आहे तिकडं. मीडियम गोल्टा बघू शकता. गोल्टा का बघा ना? बाराशे वीस, बाराशे वीस रुपये गेलो मीडियम गोल्टा. वैजापूर कांदा मार्केट गेले.
अकराशे तीस.
अकराशे अकराशे तीस रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत, सुपर माल आहेत. का भाव गेला? तेराशे तेराशे रुपये गेले. शेतकरी नाराज झाले, शंभर ना कमी केला म्हणता.